Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज आहे एकादस, तर इकडे एकादस आहे. तर आज माझी देवपूजा जी आहे झालेली आहे आणि माझी देवपूजा इथं झालेली आहे. देवपूजा मी करून घेतलेली आहे. काही उपवास असला किंवा काही असला असं सण वगैरे की मस्त असं प्रसन्न असं वातावरण राहते, चांगलं असं करमते घरामध्ये. आणि आज एकादस.
मैं किती बड़ा फा बना दिया.
काय बनवलं तू?
ये देखो.
काय बनवलं? बापरे, मस्त बनवलं अनु तू तर.
हम फा बना.
वाव अनु, काय करताय तू हे? बांगडे बांगड्याचं पण आहे पूर्ण फैलून ठेवलेले आहेत, एकसारख्या लावल्या. खेळून राहिली का तू?
मैं घर बनाती घर.
घर बनवतं का?
हाँ.
आणि आंघोळ करा नाही लागत का?
नहीं.
आंघोळ करणं पहिले, मग नंतर खेळ. तर अनुन बघा हे काय केलेलं आहे, पूर्ण बांगड्या घेतलेल्या आहे आणि पूर्ण असं एकसारख्या मांडून दिले. म्हणते मी घर बनवते. <laughs> खेळून राहिली अनु तू?
मैं मैं पूरी बनाती पूरी.
मी काय म्हणते, पहिले आंघोळ कर नंतर खेळ. मस्त बांगड्या एकसारख्या लावलेल्या एकदम पूर्ण याच्यावर फैलून दिले. मस्त खेळणं चालू आहे अनु तुझं. अरे अनु, तयार झाली का तू? बघू दे तयारी कशी केली. फ्रॉक घातला. तुला लावणार टिक्का? बाबूला लावते, तुला कोण नाही लावत अनु? तर आज बनवणार आहे साबुदाण्याची उसळ. तर त्याच्यासाठी मी शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत आणि बाकीचे स्वयंपाकाची तयारी करते आता. स्वयंपाकाच्या तयारीला तर आज मी बनवणार आहे, काय काय बनवणार आहे, आजचा काय मेनू आहे तर मी तुम्हाला दाखवणार आहे तुम्हाला. तर आज मी बनवणार आहे भेंडी. तर इकडे मी भेंडी जी आहे ते चिरून ठेवलेली आहे आणि इकडे वरणाचं कुकर लावून दिलेलं आहे. भेंडीसाठी कढई ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये भेंडी तेल तापलेलं आहे, कणिक भिजून ठेवलेली आहे आणि आणखी इकडे कणिक जे आहे ते तर कणिक भिजून ठेवलेली आहे. आणि इकडे साबुदाणा जो आहे मस्त असा भिजलेला आहे बघा, छान असा भिजलेला आहे साबुदाणा. हे स्वयंपाक झाल्यानंतर करणार आहे साबुदाण्याची उसळ. अनु अनु खाली ठेव, खाली त्याच्यात ठेव, खाली सांडून जाईल नाही तर. इकडे अनु बसलेली आहे मला मदत करायला, तर ते मदत कमी मंदा मधात जास्त करते बघा. तर आता मी इकडे पटापट जे आहे माझा स्वयंपाक जो आटपून घेते. पहिले वरण लावलेलंच आहे आणि इकडे करणार आहे भेंडी.
तर आता इकडे माझा स्वयंपाक जो आहे तो आटपत आलेला आहे. इकडे मी मस्त भेंडी बनवलेली आहे बघा, छान अशी भेंडी झालेली आहे. तर थोडीशी होते.
मला आलू दाखव आलू.
आणि इकडे मी बनवलेली आहे उसळ. तर उसळसुद्धा झालेली आहे आपली तयार.
मला आलू दाखव.
आलू नाही टाकला बाळा आज त्याच्यात.
ना आलू ते दाखव दाखव.
आणि इकडे पोळ्या वरण माझं रेडी आहे. गरमीमुळे पूर्ण ते कुंकू फैललेलं आहे.
आलू दाखव ना.
तर माझा स्वयंपाक जो आहे तो झालेला आहे.
मला आलू दाखव.
आता मी तर सर्व आवरून घेते, गॅस वगैरे पुसून घेते आणि भांडे जे आहे ते घासून घेते.
मला मला आलू दाखव ना.
काय दाखवू तुला?
आलू दाखव.
आलू नाही टाकलं ना मी आज, आलू नाही टाकलेलं मी उसळमध्ये.
आलू दाखव.
आणि हिला आलू पाहिजे तर तिला सांगत आहे, ते ऐकत नाही. <laughs> तर इकडे झालेले आहे दुपार, आमचे जेवण वगैरे सर्व आटपलेले आहे. आणि हे जे तुम्हाला दिसत आहे हे मी ओले करून दोरीवर टाकलेले आहे, कारण दुपारचं एवढं गरम हवा फेकते ना फॅन, तर त्याच्यामुळे मग हे असं थोडंसं ओलं करून टाकलं की थंडी अशी हवा येते. कारण आमच्या इकडे पाणी कमी येते, तर दो दोन्हीकडे कूलर लावणं काही परवड म्हणजे पाणी याच्यानं आम्ही लावत नाही. तर इकडे बाहेर उन्हात जावं लागेल पाण्यासाठी, म्हणून मी बकेट आतमध्येच ठेवते. म्हणजे लगेच सोकले की आणखी ओले करून नंतर आणखी टाकले की थंड अशी हवा येते. तर उन्हाळ्यामध्ये असं म्हणजे ऊन जास्त तापत आहे म्हणून असं आम्ही हा जुगाड करतो, ज्याने मग गरम हवा कमी लागेल. तर आजचाच मला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.